महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागच्या माजी नगराध्यक्षा स्वर्गीय ॲडव्होकेट नमिता प्रशांत नाईक यांच्या 10व्या स्मृतिदिनानिमित्त अलिबाग शहर महिला आघाडीच्या वतीनं महिलांसाठी मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाअंतर्गत मच्छी आणि भाजी विक्रेत्या महिलांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. महिलांच्या प्रत्यक्ष गरजा ओळखून त्यांना दिलासा देणारा हा उपक्रम सर्व स्तरातून कौतुकास पात्र ठरला. अलिबागची अस्मिता म्हणून ओळखली जाणारी नमिता नाईक यांच्या सामाजिक कार्याचा वारसा पुढे नेत महिलांना सन्मानानं जगता यावं यासाठी विविध उपक्रम हाती घेतले जात आहेत. या कार्यक्रमाला अलिबाग अर्बन बँकेच्या चेअरमॅन सुप्रिया पाटील, शैला पाटील, शेतकरी कामगार पक्षाच्या राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, माजी नगरसेवक वृषाली ठोसर, ॲडव्होकेट नीलम हजारे आदींसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं आयोजन अलिबाग शहर महिला आघाडीनं केलं होतं. सर्व महिलांचं सहर्ष स्वागत करण्यात आलं. या उपक्रमामुळे लोकांनी डॉक्टर नमिता नाईक यांच्या कार्याची आठवण काढत त्यांना आदरांजली वाहिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.